चला तर मग आज आपण बघूया वारंवार परीक्षेत विचारलेले समानार्थी शब्द. अनाथ बरोबर पोरका, अनर्थ बरोबर संकट, अपघात बरोबर दुर्घटना, अपेक्षाभंग बरोबर हिरमोड, अभिवादन बरोबर नमस्कार, वंदन, प्रणाम, अभिनंदन बरोबर गौरव, अभिमान बरोबर गर्व, अभिनेता बरोबर नट. अरण्य बरोबर वन, जंगल, कानन, विपिन. अवघड बरोबर कठीण, अवचित बरोबर एकदम, अवशृण बरोबर दुष्काळ, अविरत बरोबर सतत, अखंड, अडचण बरोबर समस्या, अभ्यास बरोबर सराव, परिपाठ, व्यासंग. अन्न बरोबर आहार, खाद्य. अग्नी बरोबर आग, अनल, विस्तव, वन्ही, अंगार. पावक, हुताशन, शिखी. अना बरोबर आणि, अगणित बरोबर असंख्य, अमर्याद. अचल बरोबर शांत, स्थिर. अचंबा बरोबर आश्चर्य, नवल. अतिथी बरोबर पाहुणा, अत्याचार बरोबर अन्याय, अपराध बरोबर गुन्हा, दोष. अपमान बरोबर मानभंग, अपाय बरोबर इजा, अही बरोबर साप, भुजंग, सर्प, व्याळ, पन्नग, फणी. अश्रू बरोबर आसू, अंबर बरोबर वस्त्र, अंधार बरोबर काळोख, तिमिर, तम. अमृत बरोबर पीयूष, सुधा. अहंकार बरोबर गर्व, अंक बरोबर आकडा, आई बरोबर माता, माय, जननी, माऊली, जन्मदा, जन्मदात्री. आकाश बरोबर आभाळ, गगन, नभ, अंबर. अवकाश, अंतरिक्ष, व्योम, ख, अंतराळ. वियत, वितान. आठवण बरोबर स्मरण, स्मृती, सय. आठवडा बरोबर सप्ताह. आनंद बरोबर हर्ष, तोष, मोद, संतोष, प्रमोद. उल्हास, उद्धव. आजारी बरोबर पीडित, रोगी. आयुष्य बरोबर जीवन, हयात. आतुरता बरोबर उत्सुकता. आरोपी बरोबर गुन्हेगार, अपराधी. आश्चर्य बरोबर नवल, अचंबा, विस्मय, अचथ, आचोज. आसन बरोबर बैठक. आदर बरोबर मान. आवाज बरोबर ध्वनी, राव. आवाजमा बरोबर आवाजात. आज्ञा बरोबर आदेश, हुकुम. आपुलकी बरोबर जवळीकता. आपत्ती बरोबर संकट. आरसा बरोबर दर्पण, मुकुर, आदर्श. आरंभ बरोबर सुरुवात. आशा बरोबर इच्छा. आस बरोबर मनीषा. आसक्ती बरोबर लोभ. आळशी बरोबर कुजर, निरुद्योगी, ऐदी, आळसट. आशीर्वाद बरोबर शुभचितन. ओंजळभर बरोबर अंजूरभर. ओझे बरोबर वजन, भार. ओढा बरोबर झरा, नाला. ओळख बरोबर परिचय. औक्षण बरोबर ओवाळणे. अंत बरोबर शेवट. अंग बरोबर शरीर. अंघोळ बरोबर स्नान. अंधार बरोबर काळोख, तिमीर. अंगण बरोबर आवार. अंगार बरोबर निखार. अंतरिक्ष बरोबर अवकाश. इलाज बरोबर उपाय. इशारा बरोबर सूचना. इंद्र बरोबर सुरेंद्र, नाकेश, वसाव. वज्रपाणी, देवेंद्र. इहलोक बरोबर मृत्युलोक. ईर्षा बरोबर चुरस. इच्छा बरोबर आकांक्षा, आस, मनीषा, स्पृहा, लिप्सा, अपेक्षा. ईश्वर बरोबर देव, ईश, परमेश्वर, अलक्ष, सूर. विबुध, अलख, प्रभू, त्रिदश. उत्सव बरोबर समारंभ, सण, सोहळा. उक्ती बरोबर वचन. उशीर बरोबर विलंब.
उणीव बरोबर कमतरता. उपवन बरोबर बगीचा. उदर बरोबर पोट. उदास बरोबर खिन्न. उत्कर्ष बरोबर भरभराट. उपद्रव बरोबर त्रास. उपेक्षा बरोबर हेळसांड. उठावाची बरोबर उठायची. ऊर्जा बरोबर शक्ती. बरोबर कर्ज. बरोबर मोसम. ऋषी बरोबर तपस्वी, मुनी, साधू, तापस. एकजूट बरोबर एकी, ऐक्य. ऐश्वर्या बरोबर वैभव. ऐट बरोबर रुबाब, डौल. कथा बरोबर गोष्ट, कहाणी, हकीकत. कठीण बरोबर अवघड. कविता बरोबर काव्य, पद्य. करमणूक बरोबर मनोरंजन. कठोर बरोबर निर्दया. कनक बरोबर सोने. कटी बरोबर कबर. कमळ बरोबर पंकज, अंबुज, नलिनी, अळत, पद्म. सरोज, अंबोज, अरिवद, राजीव, अब्ज. कपाळ बरोबर ललाट, भाल, कपोल, निढळ, अलिक. कष्ट बरोबर श्रम, मेहनत. कंजूष बरोबर कृपण. काम बरोबर कार्य, काज. काठ बरोबर किनारा, तीर, तट. काळ बरोबर समयवेळ, अवधी. कान बरोबर श्रवण. कावळा बरोबर काक, एकाक्ष, वायस. कालांतराने बरोबर दिसामासा. काष्ठ बरोबर लाकूड. कासव बरोबर कूर्म, कामट, कमठ, कच्छप, कच्छ. किल्ला बरोबर गड, दुर्ग. किमया बरोबर जादू. कार्य बरोबर काम. कार्यक्षम बरोबर कुशल, दक्ष, निपुण, हुशार. कारागृह बरोबर कैदखाना, तुरुंग. कीर्ती बरोबर प्रसिद्धी, लौकिक ख्याती. कुतूहल बरोबर उत्सुकता. कुटुंब बरोबर परिवार. कुशल बरोबर हुशार, तरबेज. कुत्रा बरोबर श्वान. कुटी बरोबर झोपडी. कुचंबणा बरोबर घुसमट. कृपण बरोबर कंजूष. कृश बरोबर हडकुळा. कोवळीक बरोबर कोमलता. कोठार बरोबर भांडार. कोळिष्टक बरोबर जळमट. खण बरोबर कप्पा. खल बरोबर नीच, दुष्ट, दुर्जन. खडक बरोबर मोठा दगड, पाषाण. खटाटोप बरोबर प्रयत्न. खाग बरोबर पक्षी, विहंग, अंडज, शकुंत. खड्ग बरोबर तलवार. खरेपणा बरोबर न्यायनीती. ख्याती बरोबर कीर्ती, प्रसिद्धी, लौकिक. खात्री बरोबर विश्वास. खाली जाणे बरोबर अधोगती. खाटा करणे बरोबर आंबवणे. खिडकी बरोबर गवाक्ष. खेडे बरोबर गाव, ग्राम. खोड्या बरोबर चेष्टा, मस्करी. गरज बरोबर आवश्यकता. गरवार बरोबर गर्भवती. गवत बरोबर तृण. गरुड बरोबर खगेंद्र, खगेश्वर, तार्क्ष्य, वैनतेय. गणपती बरोबर लंबोदर, गजानन, हेरंब, लक्षप्रद. निधी, धरणीधर, वक्रतुंड. गर्व बरोबर अहंकार. गाय बरोबर धेनू, गोमाता. गाणे बरोबर गीत, गान. गंमत बरोबर मौज, मजा. गंध बरोबर वास, दरवळ. ग्रंथ बरोबर पुस्तक. गाव बरोबर ग्राम, खेडे. गाजावाजा झाला बरोबर कीर्ती पसरली. गुन्हा बरोबर अपराध. गुलामी बरोबर दास्य. गोड बरोबर मधुर. गोणी बरोबर पोते.
गोष्ट बरोबर किहाणी, कथा. गौरव बरोबर सन्मान. ग्राहक बरोबर गिराईक. घर बरोबर सदन, निकेतन, आलय, भवन. निवास, धाम, गृह. घरटे बरोबर खोपा. घागर बरोबर घा, मडके. घोडा बरोबर अश्वा, वारू, तुरंग, वाजी. घोयका बरोबर घोळका, जमाव. चाप बरोबर रुईची बोडी. चरण बरोबर पाय, पाऊल. चक्र बरोबर चाक. चरहाट बरोबर दोरखंड. चाक बरोबर चक्र. चंद्र बरोबर शशी, रजनीनाथ, इंदू, सुधाकर. निशानाथ, हिमांशू, शशांक, नक्षत्रेश. सोम. चादणे बरोबर कौमुदी, चंद्रप्रकाश, चंद्रिका, ज्योत्स्ना. चिंता बरोबर काळजी. चिडीचूक बरोबर शांत. चिमुरडी बरोबर लहान. चूक बरोबर दोष. चेहरा बरोबर मुख. चौकशी बरोबर विचारपूस. छंद बरोबर नाद, आवड. छान बरोबर सुरेख, सुंदर. छिद्र बरोबर भोक. जग बरोबर दुनिया, विश्व. जत्रा बरोबर मेळा. जन बरोबर लोक, जनता. जमीन बरोबर भूमी, धरती, भुई. पोलीस भरती, तलाठी भरती तसेच सरळसेवा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व मुलामुलींसाठी उपयुक्त असे समानार्थी शब्द परीक्षेमध्ये विचारले आहेत, त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा.